नमस्कार, किरण भडंग बातमीपत्र सादर करीत आहे. ठळक बातम्या. स्वर्गीय कबीर विरवाणी व स्वर्गीय भावेश सोलंकी यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आयोजित रक्तदान व नेत्रतपासणी शिबिराला अकोटवासींचा प्रतिसाद. एमराचे महाराष्ट्र उपाध्यक्ष संजय विरवाणी यांनी आयोजनाविषयी किरण न्यूजशी साधला संवाद. आता सविस्तर बातमी. अकोट शहरातील प्रतिष्ठित मोबाईल विक्रेता व All India Mobile Retailers Association म्हणजेच एमराचे महाराष्ट्र उपाध्यक्ष संजय विरवाणी यांनी त्यांचा दिवंगत सुपुत्र स्वर्गीय कबीर विरवाणी व एमराचे राष्ट्रीय सचिव दिवंगत स्वर्गीय भावेश सोलंकी यांच्या स्मृतीनिमित्त गुरुवार दिनांक 27 जून 2024ला दुपारी 4 ते रात्री 9च्या दरम्यान स्थानिक झुनझुनवाला अतिथीगृहात रक्तदान व नेत्र तपासणी शिबिराचे भव्य आयोजन केले होते. या शिबिराला अकोट तालुक्यातील नागरिकांनी प्रतिसाद दिला. शिबिरात सुमारे 94 रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले व सुमारे 75 गरजू नागरिकांनी मोफत नेत्र तपासणीचा लाभ घेतला, अशी माहिती आयोजकांनी दिली. शिबिराचा प्रारंभ स्वर्गीय कबीर विरवाणी व स्वर्गीय भावेश सोलंकी यांच्या प्रतिमांच्या पूजनाने झाला. पूजन सर्वश्री अशोक विरवाणी व रामचंद्र परवाणी या मान्यवरांनी केले. रक्तदान शिबिरात रक्तदान करणारे अकोटच्या नवउमंग रुग्णालयाचे संचालक डॉक्टर अमोल राजगुरू व हॉटेल व्यवसायी सुभाष पुरोहित यांनी किरण न्यूजच्या माध्यमाने रक्तदान श्रेष्ठदान म्हणत रक्तदानाचे आवाहन केले.
इथे हा जो रक्तदान शिबिराचा हा जो उपक्रम चालू आहे, अतिशय महत्वाचा उपक्रम आहे. मी दरवर्षी यांच्या उपक्रमामध्ये रक्तदान करतो. एका रक्ताच्या शिशीमधनं 2 ते 3 लोकांच्या कामी हे रक्त येतं. त्यामुळे जेव्हाही मला रक्तदान करायचा मौका भेटला, मी तो मौकाचा पूर्ण, म्हणजे सगळ्यांना आवाहन राहील की रक्तदानासारखं पुण्य दुसऱ्या कुठल्याच दानात भेटू शकत नाही. त्यामुळे जिथेही आपल्याला मौका मिळेल तिथे रक्तदानाची संधी
मेरे लाइफ में पूरा 55 बार होगा ब्लड डोनेट. बहुत मस्त लगता है और रक्तदान करना बहुत अच्छी बात है, सबसे पुण्य है. बहुत लोगों को अपना फायदा होता है अपने रक्त से, कहीं जीवन दान होता है लोगों को, बहुत अच्छी चीज है. खून वापिस अपना तैयार हो जाता है, अपने बॉडी को भी अच्छा लगता है. सभी ने, मेरा कहने का मतलब कि सबने रक्तदान करनी चाहिए और अपना जो खून है एकदम फिल्टर होते रहता है, कई बीमारियां से अपन बच सकते हैं, बहुत बढ़िया रहता है.
या शिबिराच्या आयोजनाविषयी आयोजक संजय विरवाणी यांनी किरण न्यूजशी संवाद साधला.
एमरा यानी All India Mobile Retail Association की ओर से गत 4 वर्षों से पूरे भारतवर्ष में रक्तदान शिविर का आयोजन हो रहा है. इस कड़ी में इस चौथे वर्ष में महाराष्ट्र में भी कई जगहों पे रक्तदान शिविर का आयोजन 8 जून और 9 जून को हुआ. उस प्रकार से हमने हमारे प्रिय भावेश भाई की याद में हमने पूरे भारत में रक्तदान शिविर लिए. उसी कड़ी में हम आज अकोट में भावेश भाई को याद करते हुए और कबीर विरवानी को याद करते हुए रक्तदान शिविर का हमने आयोजन किया है. लगातार चौथा साल है हम यहाँ पे आयोजन कर रहे हैं. पहले साल में हमने 11 सितंबर को किया था. उसके बाद में 2021 में हमने भावेश भाई को खो दिया. उसके बाद में हमने 22, 23 और 24, ये तीसरा साल भावेश भाई की याद में हम रक्तदान शिविर कर रहे हैं.
आयोजक संजय विरवाणी यांचे सुपुत्र स्वर्गीय कबीर विरवाणींचे वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी असाध्य आजाराने निधन झाल्यावर श्री विरवाणी यांनी दुःखाने खचून न जाता पुत्राचे मरणोत्तर नेत्रदान करून सामाजिक ऋण फेडले. या शिबिरात अल्पोपहार व स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. रक्तसंकलन अकोल्यातील साई रक्तपेढीने केले, तर नेत्र तपासणी सेवा अकोल्यातील डॉक्टर भावेश गुरुदासाणी व चमूने दिली. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी संजय विरवाणी व मित्रपरिवाराने अथक प्रयत्न केले. आणि याचबरोबर बातमीपत्र संपले आहे. धन्यवाद.